या शाळांमध्ये हे शिक्षकेतर कर्मचारी असले पाहिजेत. 2005 सालापासून आम्ही झगडतोय, न्यायालयीन लढाई लढतोय, रस्त्यावरची लढाई लढतोय, वाटाघाटी करतोय, तरी देखील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होत नाही. पहिला टप्पा आहे, हा इशारा आहे. या पहिल्या टप्प्यानंतर दुसरा टप्पा सरकारला परवडणारा नाही.
बदलापूर सारख्या घटना ज्या उजेडात आल्या म्हणून कळल्या, न उजेडात येणार सुद्धा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी त्या ठिकाणी चतुर्थश्रेणी कर्मचारी असला पाहिजे.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहताय EduVarta. शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा महामोर्चा, विराट असा मोर्चा शनिवार वाड्यापासून शिक्षण आयुक्त कार्यालयापर्यंत निघालेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे नेते माननीय शिवाजी खांडेकर करत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, आपल्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि आपण काय भूमिका घेऊन हे मोर्चा काढता आहोत?
आमच्या प्रमुख मागण्या खूप आहेत, परंतु पहिल्यांदा आम्ही सामाजिक मागणी करतोय. या शाळांमध्ये हे शिक्षकेतर कर्मचारी असले पाहिजेत. 2005 सालापासून आम्ही झगडतोय, न्यायालयीन लढाई लढतोय, रस्त्यावरची लढाई लढतोय, वाटाघाटी करतोय, तरी देखील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होत नाही. त्याचबरोबर आमचा एक 10, 20, 30चा प्रश्न आहे, जो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतो तो लाभ आम्हाला का मिळू नये? आणि आमच्या चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांना 24 वर्षानंतर जी वेतन श्रेणी दिली जाते त्यामध्ये अनेक वर्ष आम्हाला ती दिली नव्हती, परंतु ती आता दिली गेली. त्यात सुद्धा S5 दिल्यानंतर पुन्हा काहीतरी रिकव्हरी काढून S4 देण्याचं काम सुरू आहे. म्हणजे अशा प्रकारचा शिक्षकेतर कर्मचाऱ्यावर प्रचंड अन्याय होतोय. हे शिक्षकेतर कर्मचारी शाळेमध्ये नाहीत. 52,000 शिपायांची पदं लॅप्स केलेली आहेत. या शाळांमध्ये मुलींसाठी काका, मामा, मावशी म्हणणारे त्या ठिकाणी घटक नाहीत. या शाळा चालवायच्या कशा? आणि म्हणून हे शिक्षण धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून समाजाने सुद्धा याची दखल घ्यावी आणि आम्हाला साथ द्यावी. हा पहिला टप्पा आहे, हा इशारा आहे. या पहिल्या टप्प्यानंतर दुसरा टप्पा सरकारला परवडणारा नाही, हेच आज मला या मोर्चातून सांगायचं आहे सरकारला.
सर, बदलापूरच्या घटना घडतात. बदलापूरच्या घटनेनंतर शिक्षकेतर कर्मचारी हे परमनंट असले पाहिजे हे वास्तव समोर येतं, तरीही शासनाचे डोळे उघडत नाही, याबद्दल काय सांगाल?
हो, मी ते देखील अनेक वेळा शासनासोबत चर्चा केली की अशा टेम्पररी लोकांमध्ये कुठल्याही सुरक्षिततेबाबत किंवा विश्वासाचा काही प्रश्न नसतो.
आणि म्हणून शासन पातळीवरचे कायमस्वरूपी लोक त्या ठिकाणी असले पाहिजेत. आणि विशेष करून मी आणखीन एक त्यात भर घातलेली आहे, प्रत्येक शाळेत एक महिला सेविका असली पाहिजे. बदलापूर सारख्या जर घटना महाराष्ट्रात घडायच्या नसतील तर एक महिला सेविका आणि कायमचे सेवक, परमनंट सेवक असले पाहिजेत. कारण ग्रामीण भागामध्ये अनेक घटना घडतायत, मीडिया समोर येत नाहीत, समाजासमोर येत नाहीत. एकच बदलापूर नाही, महाराष्ट्रात अनेक बदलापूर घडलेले आहेत. म्हणून सरकारने वेळीच जागा व्हावं आणि चतुर्थश्रेणी कर्मचारी द्यावेत, त्यामध्ये एक महिला सेविका देखील आम्हाला द्यावी.
या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आमदार साहेब या मोर्चात सहभागी झालेले आहेत. आजगावकर साहेब आपल्या बरोबर आहेत. आजगावकर साहेब, तुम्ही वेळोवेळी अधिवेशनामध्ये या संदर्भात आवाज उठवलेला आहे. आज तुम्ही स्वतः मोर्चात सहभागी झालाय, काय सांगाल?
याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर शाळांच्या मध्ये शिक्षकेतर कर्मचारीच नाही आहेत, त्यामुळे शाळांचं काम काय करायचं? एका बाजूला शासन म्हणते सगळं आम्ही ऑनलाईन करतोय, ते ऑनलाईन काम करण्यासाठी त्या ठिकाणी जर माणूस नसेल तर त्या शाळेचं कामकाज चालणार कसं? त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचारी कंत्राटी पद्धतीने भरण्याचा जो शासनाने निर्णय केला याचा खऱ्या अर्थानं आम्ही निषेध केलेला आणि अजूनही करतोय निषेध. कारण तुम्हीच त्या ठिकाणी बघताय की बदलापूर सारख्या घटना ज्या उजेडात आल्या म्हणून कळल्या, न उजेडात येणार सुद्धा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी त्या ठिकाणी चतुर्थश्रेणी कर्मचारी असला पाहिजे, या नेमणुका झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना 10-20ची आश्वासित प्रगती योजना शासनाने देऊ केलेली आहे, परंतु अद्याप ती मंजूर केलेली नाही. 24 वर्षाची श्रेणी सुद्धा देत असताना त्याच्यामध्ये त्यांच्यावरती अन्यायकारक केलेला आहे. S5 band मध्ये ते द्यायला पाहिजे, ते त्यांनी S4चा आदेश काढलाय. हा आदेश सुद्धा तात्काळ त्यांनी रद्दबातल केला पाहिजे. या सगळ्या बाबीसाठी म्हणजे खऱ्या अर्थानं भरती ही झालीच पाहिजे. एका बाजूला समाजामध्ये बेरोजगारी वाढते आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही पद भरत नाही, हे दुर्दैव आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.
शासनाकडे निधी नाही अशी ओरड होत असते. शासनाकडे वेगवेगळ्या योजनांसाठी, विकास कामांसाठी निधी आहे, पण शिक्षणासाठी निधी नाही असा आरोप सातत्याने होतो. याबद्दल काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये जर बघितलं तर शासनानं खऱ्या अर्थानं पहिला निधी हा शिक्षणावरतीच लावला पाहिजे. जीडीपीचा किमान 3.5% किंवा 7% खर्च केला पाहिजे. तो 2.5%च्या पुढे सुद्धा जात नाही. हे दुर्दैव आहे, कारण आज पिढ्या घडतायत आणि भारत जर सक्षम करायचा असेल तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना दिलं गेलं पाहिजे आणि ही शासनाची जबाबदारी आहे. RTE कायदा सांगतोय मोफत आणि सक्तीचं शिक्षण, त्यामुळे ही सगळी जबाबदारी शासनाची आहे.